गाडी शंभरच्या स्पीडने चालवत असताना तरुणाने थुंकण्यासाठी गाडीचा दरवाजा उघडला. अचानक गाडीवरचं संतुलन बिघडलं आणि गाडी दोन तीन वेळा पलटी झाली. अशातच भयंकर अपघात घडला आणि एका तरुणाला स्वतःचा जीवसुद्धा गमवावा लागला आहे. ही घटना छत्तीसगडमधील विलासपूर येथे घडली आहे. चालकाच्या बेजबाबदारपणामुळे आपल्या मित्राला जीव गमवावा लागला आहे. तीस वर्षाच्या जॅकी गेही रविवारी रात्री एका पार्टीसाठी गेला होता. त्यांनी मित्राला रात्री फोन करून दीड वाजता मला घ्यायला ये असं सांगितलं. त्यावेळेस त्याचा मित्र आकाश आणि पंकज त्याला घेऊन जाण्यासाठी आले. आकाश गाडी चालवत होता तर त्याच्या शेजारी पंकज बसला होता, तर पाठीमागे जॅकी बसला होता. तेव्हा इनोव्हा शंभरच्या स्पीडनं असताना आकाशने जो गाडी चालवत होता त्याने गुटखा थुंकण्यासाठी गाडीचा दरवाजा उघडला आणि त्या क्षणी गाडीवरचं संतुलन अगदी बिघडलं. गाडी जोरात पलटी झाली आणि समोरच असलेल्या लोखंडी रॉडला जाऊन धडकली. आकाश आणि पंकज गाडीतून बाहेर पडले, मात्र जॅकीच्या अगदी छातीवर आणि डोक्यावर जबर मारहाण लागली. उपचारादरम्यान त्याच्या आधीच त्याचा मृत्यू झाला. मात्र एका चुकीमुळे आपल्या मित्राला जीव गमवावा लागला आहे. चालत्या गाडीमध्ये थुंकण्यासाठी दरवाजा उघडला आणि ह्याच्यातच हा आघात झाला आहे.